बीड जिल्ह्यातल्या गेवराई तालुक्यातल्या लुखा मसाला गावचे माजी उपसरपंच govind barge यांच्या आत्महत्येची धक्कादायक घटना स्थानिक आणि जिल्हा माध्यमांमध्ये मोठ्या प्रमाणात चर्चेचा विषय बनली आहे. सोलापूर इथल्या एका नर्तकीच्या प्रेमात पडून तिच्याशी बोलणं बंद झाल्याने निराश झालेल्या गोविंद यांनी तिच्या घरासमोरच स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केल्याचं समोर आलंय. govind barge हे व्यवसायाने बांधकाम व्यावसायिक होते आणि त्यांची आर्थिक स्थिती चांगली होती. त्यांनी उपसरपंच पदही भूषवलं होतं. मागील काही वर्षापासून ते थापडी तांडा इथल्या कला केंद्रात जात होते. तिथे त्यांची ओळख 21 वर्षीय नर्तकी पूजा गायकवाड हिच्याशी झाली. हळूहळू या ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं. त्यांनी पूजाला महागडे आयफोन आणि सोन्याचे दागिने दिले होते. मात्र पूजाच्या पैशांच्या मागण्या वाढत होत्या. काही दिवसांपूर्वी पूजाने गोविंद सोबत बोलणं बंद केलं, ज्यामुळे गोविंद अत्यंत अस्वस्थ झाले. पूजाने संपर्क तोडल्याने व्याकुळ होऊन गोविंद तिला भेटण्यासाठी सोलापूर जिल्ह्यातल्या बार्शी तालुक्यातल्या सासुरे या तिच्या गावी पोहोचले. पूजासोबत समेट घडवून आणण्याचा त्यांनी प्रयत्न केला, पण ती कोणत्याही गोष्टीवर ऐकण्यास तयार नव्हती. यामुळे निराश झालेल्या गोविंद यांनी तिच्या घरासमोरच आपल्या चारचाकी गाडीत बसून स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केली. या घटनेनंतर पोलिसांनी तपास सुरू केलाय. ही आत्महत्या आहे की घातपात या दिशेनं पोलीस चौकशी करतायत. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात शोक व्यक्त केला जातोय.